हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, कालपासून पावसाचा जोर जरा कमी झालेला आहे, त्यामुळं थोडंसं ऊन पण पडायला लागले आणि बऱ्यापैकी आता कपडे पण सुकतात. नाही तर कपडे सुकवायचा फार प्रॉब्लेमच झालेला होता. आणि आता राधानगरी धरणाचे पण सातपैकी पाच दरवाजे उ उघडे झाले होते, तर ते आता बंद झालेत. म्हणजे दोनच चालू राहिले, तीन बंद झालेत. त्यामुळे आता पूर पण कमी येईल असं वाटतं आहे. नंतर उन्हाळ्यात पाण्याचा प्रॉब्लेम येत नाही आम्हाला, पण पावसाळ्यामध्ये पूर जर आला तर मग आम्ही राहतो त्या एरियात पाणीच येत नाही असं येत, कारण मोटर पाण्याखाली जाते, त्यामुळं पाणी घ्यायलाच येत नाही. ठीक आहे, आता काय मग नंतर आरवचं आवरून दिलं त्याला. आज पनीर पुलाव पाहिजे होता टिफिनमध्ये. मग ते एका कप्प्यामध्ये त्याला पनीर पुलाव घातला, एक कप्पा रिकामाच राहत होता, म्हणून त्यामध्ये मोसंबी सोलून दिली मी. त्याचं आवरून दिलं, तो शाळेला गेला. नंतर इथं अंथरूण वगैरे आवरायला लागले होते. सकाळी किती आवरलं तरी सं म्हणजे संध्याकाळी बघा काही पसारा नसतो, पण सकाळी एवढा पसारा होतो की आवरता आवरता नक्की नाही होते. मग आरुषही दोन तीन दिवस झालं झोपलेलाच नव्हता रात्री व्यवस्थित. ते इकडे अंथरुणाच्या घड्या करत करत त्यालाही उठवतच होते मी. तो उठ त्याला तो पण जागा झाला, फ्रेश करायचं चाललं होतं त्याला, की जेणेकरून असं प्रेम केलं की तोही फ्रेश होतो. त्याचं खाऊन नाश्ता वगैरे झाला होता, त्याला टी व्ही लावून दिला आणि मी राहिलेला आवरायला घेतलं, झाडू वगैरे मारायला घेतला. झाडू मारता मारता मला थोडंसं विक असं थकवा आल्यासारखं झालं बघा. मग मी तिथेच बसलेले पाच मिनिट. लहान मूल घरात असलं की किती हे आवरा, पसारा तर होतोच बघा. असं आवरून पुढे गेले की मागं आरुष पसारा करतेच. असं भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, बाय.